Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. माणकापूर येथील सरकारी मराठी शाळेत प्रारंभ दिन मोठ्या उत्साहात संपन्न. माणकापूर येथील सरकारी उच्च प्राथमिक मराठी मुलांची शाळा येथे शाळा प्रारंभ दिवस उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ग्रामपंचायत अध्यक्ष मान्य श्री सुनील मंकाळे हे होते. प्रथम इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश घेतलेल्या नवागतांचे स्वागत करून त्यांना शैक्षणिक साहित्य देण्यात आले. यावेळी बाल विद्यार्थी आणि पालकांमध्ये उत्साह दिसून आला. यावेळी बोलताना ग्रामपंचायत अध्यक्ष मान्य श्री सुनील मंकाळे म्हणाले की, सरकारी शाळेमध्ये गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळते. कर्नाटक सरकार शिक्षणापासून कोणीही वंचित राहू नये यासाठी मूलभूत सुविधा देत आहे. तसेच ग्रामपंचायत माणकापूर देखील शाळेसाठी लागेल ती मदत करण्यासाठी कटिबद्ध आहे, असे मत सरपंच यांनी व्यक्त केले. शाळा सुधारणा कमिटीचे अध्यक्ष राहुल वराळे यांनी खाजगी शाळा वरमापे शैक्षणिक फी घेऊन देखील मुलांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यास कमी पडत आहे. याउलट सरकारी शाळेत तज्ज्ञ शिक्षक असतात, ते वैयक्तिकरित्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतात. मुलांना मोफत शिक्षण, पोषण आहार, दूध, केळी, अंडी, मोफत गणवेश, बूट, सॉक्स देते. सरकारी शिक्षणासाठी अनेक सुविधा उपलब्ध करीत आहे. फक्त पालकांनी जागृत राहून सरकारी शाळेतच मुलांना प्रवेश द्यावा, असे आवाहन केले. यावेळी दादासो धुमाळ, लक्ष्मण माने सह पालक उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत बशीर मुजावर तर सूत्रसंचलन अनिल खोत तर आभार प्रदर्शन मुख्याध्यापक PB Kamble sir यांनी केले. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रे सह.
शाळेचा पहिला दिवस असल्याकारणानं आज मुलांची संख्या थोडीशी पटसंख्या कमी आहे. पण आज सगळ्यात जास्त विचार करता कर्नाटक गव्हर्नमेंटनं आपल्याला सर्व मुलांना शालेय वस्तू, त्यांच्या बॅगेसहित त्यांचे पोषण आहार, हे इतक्या सगळ्या गोष्टी दिल्यात बाळावं आपल्या सगळ्या गव्हर्नमेंट आपल्यासाठी तुम्ही शिकावं, तुम्ही काहीतरी मोठं व्हावं म्हणून गव्हर्नमेंटने एवढं मोठं पाऊल आजपर्यंत आपल्याला उचललेलं आहे. आमच्या वेळेला असल्या काही योजना नव्हत्या. त्यांच्या वेळेला खूप योजना गव्हर्नमेंटने तुमच्यासाठी सर्वांसाठी काढलेल्या आहेत. त्याचा पुरेपूर उपयोग करून जास्तीत जास्त वेळ तुम्ही शिक्षणात मग्न राहून जास्तीत जास्त शिक्षण घेऊन आपल्या शाळेचं नाव, आपल्या आईवडिलांचं नाव आणि स्वतःच्या बळावर उभं राहण्याचं सामर्थ्य निर्माण करण्यासाठी हा जो काही शिक्षक स्टाफ वृंद आहे तुमच्यासाठी सर्वतोपरी या सगळ्या गोष्टीसाठी सहकार्य करेल. ज्या त्या गोष्टी ज्या ज्या वेळी तुम्हाला अडचण येतील त्यावेळेला निसंकोचपणे तुम्ही प्रत्येकाने सरांना विचारलं पाहिजे. घडतो कधी व्यक्ती की ज्यावेळी तो झिजून झिजून घडतो, त्याचा सुगंध दरवळायला लागतो, चंद्रासारखं झिजावं लागतं, त्याच वेळा त्याला चंदन हा नाव पडतं. तसं तुम्ही तुमच्या शालेय गोष्टीसाठी सर्वतोपरी मन लावून जर अभ्यास केला तर कुणीही यातून मागं पडणार नाही. कारण देवान निर्माण करते वेळी सर्वांना हात, पाय, कान, डोळे सगळे अवयव एकसारखे दिलेले. आपण काय म्हणतोय माहिती आहे काय?
की माझ्या नशिबात नाही आहे असं नसते. प्रत्येकाच्या नशीब देव देतेवेळी सर्वांना एकसारखंच दिलेलं असते. फक्त भरारी घ्यायची, आपल्यामध्ये जिद्द पाहिजे. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की गव्हर्नमेंट तुम्हाला सर्वतोपरी सहकार्य करायला आले, त्या गोष्टीचा पुरेपूर उपयोग घेऊन तुम्ही जास्तीत जास्त शिकून तुमच्या आईवडिलांचं, शाळेचं, राज्याचं नाव देशात लौकिक करावं हीच मी तुमच्या सर्वांसाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.